इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
प्रति LokNama बातम्या. 26 जानेवारी 2026चा जबरदस्त जोडी 5404 कार्टून. सोमवार सर्वच मार्केट लॉटरीसाठी ओपन टू क्लोज. सोमवार एक दुरी एक्का चव्वा सत्ता, मंगळवार तिरी एक्का नव्वा चव्वा, बुधवार सत्ता दुरी पंजा चव्वा, गुरुवार तिरी नव्वा सत्ता झिरो, शुक्रवार एक्का दुरी पंजा सत्ता, शनिवार छक्का अट्टा सत्ता नव्वा. कर्क राशी या दिवशी खालील शुभ अंकात आपल्याला मार्गदर्शन करेल. बुधवार ते शनिवार पर्यंत 345409, बुधवार ते शनिवार पर्यंत 345409 संगम दिलेले आहे. 1 ते 10 पर्यंत पत्ती दिलेली आहेत आणि कार्टून दिलेला आहे. Shridevi cartoon chart, Shridevi night chart, Kark night chart, table line जोडी कर्क राशी शुभ राशी 69 सोमवार मंगळवार बुधवार का king time is the money 25 त्याची पत्ती दिलेली आहेत. चव्वा अट्टा एक्का 32 गुरुवारचा, सोमवार डॉन 93 6, मंगळवार 66, बुधवार 48, कदाचित जोडी 56 60 70 55 61. चार्ट. हप्त्याचा बॉस 92 180 129. सोमवार चव्वा सत्ता अट्टा त्याची पत्ते आणि कट, मंगळवार तिरी नववा पंजा त्याची पत्ते आणि कट, बुधवार दुरी सत्ता छक्का त्याची पत्ते आणि कट, शुक्रवार एक्का छक्का दुरी त्याची पत्ते आणि कट, शुक्रवार चव्वा अट्टा पंजा त्याची पत्ती आणि कट, शनिवार झिरो दुरी छक्का त्याची पत्ती आणि कट, सोमवारी झिरो दुरी त्याची पत्ती दिलेली आहेत आणि तिकडे कट दिलेले आहेत, मंगळवार सत्ता नववा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत, बुधवार चव्वा दुरी त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत, गुरुवार एक्का झिरो त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत, शनिवार तिरी अट्टा त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मिलन नाईटला शक्तिशाली सुट्टे अंक सोमवार ते शनिवार लावा आणि जिंका. नववा तिरी नववा अट्टा छक्का ओपन टू क्लोज. खळबळजनक माजमारी जोडी मंगळवार सर्व राशी एकच इलाज 49 आणि मंगळवार 94. मिलन डे मिलन नाईट मेन बाजार चार्ट. 18 जोडी आपलं भाग्य बदलू शकते. सोमवार लोक बाजार स्पेशल सोमवार 05, मंगळवार 67, बुधवार 96, गुरुवार 12 आणि शुक्रवार 38 आणि शनिवार नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.